नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण माझ्या आजीच्या पद्धतीने केलेली मस्तपैकी पारंपरिक आणि तितकीच गावरान रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथं आता बघा मी पाव किलो इतकी ही वांगी घेतली होती. तर कोल्हापूरच्या भागामध्ये ना अशा पद्धतीनं ही वाडीची किंवा कृष्णाकाठची वांगी मिळतात आणि आमच्याकडं ना ह्या वांग्यांना खूप जास्त चव असते असं म्हटलं तर, आणि म्हणून ना ही वांगी खास स्पे स्पेशल जेव्हा जेव्हा आपण बाजारामध्ये येतो ना तेव्हा ही वांगी आणली जातात. तर ही तीच वांगी आहेत. बऱ्याच जणांना वांगी आवडत नाही, एक एक लहान मुलं खात नाहीत, अशांसाठीच ही आजीची खास रेसिपी आहे. आता ही वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर बघा आता आपण देठाकडचा जो काही भाग असतो तो थोडासा कट करून घ्यायचा. माझी आजी नेहमी म्हणते की वांग्याची जी मूळ चव आहे ना ती देठामध्ये जास्त असते, त्यामुळे देठ पूर्ण अजिबात कापायचं नाही. त्यानंतर बघा आता आपण व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीने आता ही वांगी कट करून घेतोय. मुलांना ना आपण भरली वांगी किंवा इतर वांग्यांची काही रेसिपी करून दिली ना तर मुलं खात नाहीत. अशा वेळी प्रश्न पडतो की त्याने एकदा तरी वांग्याची भाजी खावी. आपण खूप वेगळे पदार्थ करतो पण काय बरेचदा खात नाहीत. म्हणूनच अशी वेगळी आणि चटपटीत जर रेसिपी असेल ना तर ते नक्कीच खातील अशी मला खात्री आहे. तर आता संपूर्ण वांग्याचे बघा आपण अशा पद्धतीनं उभ्या आकारामध्ये पण थोडेसे पातळ असे मी काप करून घेतलेले आहेत. जास्त मोठेही नाही आहेत आणि जास्त पातळ नाही आहेत. तर अशा पद्धतीनं आपण ही संपूर्ण जी वांगी आहे तर ती कट करून घेतली. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता ही संपूर्ण वांगी आपण एका बाउलमध्ये काढली. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते पण अशा पद्धतीनं उभ्या आकारामध्ये कट करून घेतले होते, तर ते वापरले. एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा घेतला होता, त्याच्यावरती सालं काढून तो देखील उभ्या आकारामध्ये कट करून घेतला. आता जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तुम्ही तो स्किप केला तरी पण चालू शकेल, पण बटाट्यामुळे ना वांग्याला खूप छान चव येते. एक चमचा मी याच्यामध्ये तेल घातलं, त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरला आपण याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घातलं. आता हे लाल तिखट आणि मीठ आणि तेल हे संपूर्ण वांगी, बटाटा आणि कांद्याला चांगल्यापैकी मिक्स झालं पाहिजे. आता कांद्यामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि त्यामुळे तेल जे आपण वापरलं त्यामुळे हे सगळे मसाले हे छानपैकी असे वांगा आणि बटाट्याला अगदी मस्तपैकी कोट होतात. आता हे मॅरिनेट छान झाले. त्यानंतर एका कढईमध्ये बघा आता मी एक ते दोन मोठे चमचे तेल वापरलं. आता तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी घातली, पाव चमचा आपण याच्यामध्ये जिरे घातले, त्यानंतर एक चमचा आलं लसणाची ठेचून घेतलेली पेस्ट घातली. आता ती पण तेलावरती आपण एक दोन ते तीन मिनिटं चांगली अशी परतवून घ्यायची. आलं लसणाचा जो काही कच्चेपणा आहे तो तो गेला पाहिजे. आता हे बघा अगदी छानपैकी तांबूस रंगावरती आले. तर ह्यामध्ये ना आता आपण एक मोठ्या साईजचा लाल पिकलेला टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता आणि तो वापरला. आता हा पण आपण तेलावरती चांगला परतवून घ्यायचा. टोमॅटोला थोडासा कच्चापणा आणि आंबटपणा असतो तो जायला पाहिजे. आता आपण मॅरिनेट करताना त्यामध्ये कांदा वापरला होता, त्यामुळे आपण आता तेलामध्ये कांदा अजिबात वापरत नाहीये, त्यामध्ये फक्त टोमॅटो वापरतोय. आता फोडणीमध्ये आम्ही थोडीशी ताजी कोथिंबीर होती तर ती बारीक चिरून वापरली.
कोथिंबीर ना आपण फोडणीमध्ये घातली ना त्याचा जो काही सुगंध आहे ना तो खूप छान लागतो आणि अगदी मस्त चव येते. त्यामुळे मी नेहमी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकत असते. आता बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. टोमॅटो पण तुम्ही बघू शकताय हलके असे मऊ पडायला पण सुरुवात झाली आणि याचा जो कच्चेपणा आहे तो पण छानपैकी निघाला आहे. आता ह्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूयात. ह्यामध्ये सुरुवातीला मी पाव चमचा हळद पूड, एक ते दोन चमचा मी कांदा लसूण चटणी वापरली. आपण मगाशी काश्मीरी लाल तिखट रंगासाठी वापरलं होतं. नंतर एक चमचा मी धनेजिरेची पूड वापरलेली आहे. नंतर एक छोटा चमचा मी गरम मसाला वापरला. आता हे सगळे मसाले आपण तेलावरती एक दोन मिनिटं चांगले परतवून घेणार आहोत. आपण मगाशी काश्मीरी लाल तिखट जे होतं तर ते रंगासाठी होतं, ते तिखट अजिबात नाही आहे. आणि आता आपण जी कांदा लसूण चटणी वापरली ती घरची होती. ह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं vangi, बटाटा आणि कांदे हे कांदे हे पण घातले. फक्त ती जो काही व्हिडिओ होता तो माझ्याकडून चुकून स्किप झाला होता. आता हे सगळं मिक्स करून मी थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड केलं. जेव्हा कोणतीही भाजी आपण करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. त्यामुळं काय होतं, गरम पाण्यामुळे आपल्या भाजीची चव किंवा कोणत्याही रेसिपीची चव जी आहे ती आहे अशी टिकायला मदत होते. आता बघा मी अंगापुरतं पाणी घातलं, याच्यावरती झाकण ठेवलं. जास्त पण पाणी घालून कधी भाजी शिजवायची नाही, कारण खूप पाणी होतं आणि मग नंतर पाणी आटवताना भाजी गिर्र होते. आता बघा साधारणपणे एक सात ते आठ मिनिटांनंतर मी झाकण काढून चेक केलं. vangi पण अगदी मस्तपैकी शिजलेत. कोणत्याही प्रकारचं वाटण नाही आहे, जास्त काही मसाले नाही आहेत, तरीही याला अगदी छानपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. बटाटा पण अगदी मस्त शिजले आणि vangi पण बघा अगदी परफेक्ट शिजलेत. वांग्याचा आकार अजिबात बदललेला नाही आहे आणि चव तर अगदी भन्नाट लागते. माझा दादा जो आहे तो वांग्याची भाजी खात नाही, म्हणून माझी आजी नेहमी त्याला अशी मॅरिनेट केलेली भाजी करून देते. त्याला ती खूप छान आवडते, म्हणूनच मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. आता सगळ्यात शेवटी फक्त आपण एक मोठा चमचा भाजलेल्या दाण्याचा कूट घातला आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. रंग सुरेख आला आहे, टेस्ट पण अगदी अप्रतिम आली आहे. तुम्ही जी वांग्याची मॅरिनेट केलेली भाजी आहे ना ही तुम्ही चपाती, भाकरी, भात किंवा कोणत्याही पराठ्यासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. सगळ्यात शेवटी आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि गॅस जो आहे तो बंद करून ही गरमागरम भाजी आपण लगेचच सर्व करायची. तुम्ही अशा पद्धतीनं वेगळ्या पद्धतीने केलेली ही वांग्याची भाजी मुलांना टिफिनला पण देऊ शकता. बऱ्याच जणांना vangi आवडत नाहीत, पण अशा पद्धतीनं वांग्याची भाजी केल्यामुळे खूप छान चव लागते.
तर तुम्हाला माझी आजची ही आजीच्या पद्धतीने केलेली गावरान रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कमेंटद्वारे कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.